मित्रांनो, आजची गोष्ट खूप भारी आहे. आपल्या गणपती बाप्पाची गोष्ट आहे. गोष्ट चालू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गणपतीची पृथ्वी प्रदक्षिणा गोष्टीचं नाव आहे मित्रांनो. एके दिवशी सभेत वाद झाला. वादाचा विषय होता यज्ञ, पूजन, हवन इत्यादी धर्मकार्यामध्ये सर्वात आधी कोणाची पूजा करावी. प्रत्येकाला हा सन्मान मलाच मिळावा असे वाटत होते आणि त्यामुळे जो तो मी इतरांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करीत होता. शेवटी सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनाच निर्णय देण्यास सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तुमच्यापैकी जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वप्रथम माझ्याकडे येईल तोच यज्ञयागादी कर्मामध्ये पूजेचा प्रथम मानकरी ठरेल. ते ऐकून सर्व देव आपापल्या वाहनावर बसून अतिवेगाने पृथ्वी प्रदक्षिणेस गेले. जो तो आपल्या वाहनाला वायुवेग दौडवीत होता. गणपती मात्र तेथेच थांबला. आपली तुदलीतून सावरीत पिटकुल्या उंदरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करणे शक्य नाही हे त्याला पक्के ठाऊक होते. यावर काय उपाय करावा असा विचार करीत असता त्याला एक युक्ती सुचली. त्यामुळे त्याला आनंद झाला. तो उंदरावर बसून ब्रह्मलोकातून थेट कैलासावर गेला. तेथे भगवान शंकर आणि माता पार्वती एकमेकांशी गप्पागोष्टी करीत होत्या. मग मित्रांनो, गणपतीला उंदरावर बसून दुडूदुडू येताना पाहून दोघांमध्ये मोठी मौज वाटली. दोघांना मोठी मौज वाटली. त्यांनी त्याला येण्याचे कारण विचारले तेव्हा सर्व वृत्तांत सांगून तो म्हणाला, जो मुलगा आपल्या आई वडिलांचा मान राखतो, त्यांना नित्यनियमाने वंदन करतो, त्यांच्या आज्ञेचे पालन करतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य लाभते असे धर्मग्रंथात लिहिलेले आहे. म्हणून मी आपल्याला वंदन करण्यासाठी आलो आहे. असे म्हणून त्याने या दोघांना नम्रपणे नमस्कार केला. उंदरावर बसून त्यांना 7 प्रदक्षिणा घातल्या आणि त्याचा आशीर्वाद घेऊन ब्रह्मलोकी गेला. त्यानंतर एक एक करून सर्व देवता ब्रह्मदेवाकडे गेले.
तेव्हा सर्वात आधी गणपती तेथे पोचला हे ऐकून थक्कच झाले. तो कोठेही गेलेला नाही अशी त्यांना ठाम समजूत होती. पण ब्रह्मदेवाने जेव्हा गणपतीच प्रथम पूज्य आहे असा निर्णय दिला व तो केवळ पृथ्वीचाच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या सात प्रदक्षिणा करून आला आहे असे सांगितले तेव्हा सर्व देव मोठ्या संभ्रमात पडले. त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला, प्रभो, हे कसे शक्य आहे? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, माता ही पृथ्वीस्वरूप आहे आणि वडील हे भगवान नारायणाचीच मूर्ती असतात. भगवान नारायणाच्या शरीरात सर्व ब्रह्मांड राहते. या गणपतीने आपल्या आई-वडिलांना वंदन करून त्यांना सात प्रदक्षिणा घातल्या आहेत. तेव्हा तोच आद्य पूजनीय आहे. त्यावर देवता काय बोलणार? त्यांनी गणपतीच्या बुद्धिचातुर्याचे मनःपूर्वक कौतुक केले. अशा प्रकारे आई-वडिलांवर श्रद्धा आपल्या गणपतीने प्रथम पूज्य मानले. गोष्ट संपली.